नमस्कार, मी विनोद राठोड, आपल्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Maharashtra तील M P S C सकट ज्याही काही सरळ सरळ सेवा स्पर्धा परीक्षा आहे त्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा एक घटक असतो, तो म्हणजे चालू घडामोडी. सर्व स्पर्धा परीक्षांना याच्यावरती प्रश्न येत असतात, कमी जास्त प्रमाणात का होईना परंतु प्रश्न असतात म्हणजे असतात. मग याचा विचार करून आज आपण चालू घडामोडीचे दोन हजार चोवीसचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट आहेत त्यांच्यावरती आपल्याला आज काय करायचे आहे, चर्चा करायची आहे. चालू घडामोडी दोन हजार चोवीस Important पॉईंट्स, महत्त्वाच्या पॉईंटवरती आपल्याला चर्चा करायची आहे चालू घडामोडी. बघा, आजचा जो पहिला पॉईंट आहे तो पहिला पॉईंट काय आहे की Ramsar sites, wetland sites, wetland sites. भारतात एकूण आज ह्या मिनिटाला ऐंशी स्थळे आहे, Maharashtra मध्ये तीन स्थळे आहेत. त्याच्यामध्ये नांदूर मधमेश्वर एक नंबर, दोन नंबर लोणार सरोवर, तीन नंबर आहे ठाणे खाडी. सर्वाधिक साईट्स तामिळनाडूमध्ये आहे. सर्वात मोठे जे साईट्स आहे ते सुंदरबन, पश्चिम बंगाल. सर्वात लहान रेणुका वेटलँड. आणि त्यानंतर जागतिक पाणथळ दिवस आहे दोन फेब्रुवारी. नवीन पाच साईट्स आत्ता रिसेंटली झालेले आहे, म्हणून एकूण साईट्स किती आहे तर ऐंशी साईट्स आहे एकूण रॅमसर साईट्स वेटलँड. ओके, चला पुढचा मुद्दा बघूया आपण कोणता मुद्दा आहे तो. पुढचा मुद्दा आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. हा पुढचा मुद्दा आहे दादासाहेब फाळके पुरस्कार. याची सुरुवात जी आहे ती एकोणीसशे एकोणसत्तर पासून झालेली आहे. सिनेमामध्ये असामान्य कामगिरी करणाऱ्यांसाठी हा पुरस्कार दिला जातो. याच्या रकमेमध्ये वाढ केलेली आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा घेतलेला आहे मी. दहा लाखावरून पंधरा लाख रुपये काय केलेली आहे, रक्कम केलेली आहे, याच्यामुळे हा मुद्दा इथे घेतलेला आहे. संयुक्त राष्ट्रसंघाने दोन हजार पंचवीस हे वर्ष कशासाठी घोषित केलेले आहे तर हिमनद्या संरक्षण वर्ष म्हणून घोषित केलेले आहे. मग दोन हजार चोवीस काय वर्ष होतं तर आंतरराष्ट्रीय उंट वर्ष हे दोन हजार चोवीसचं वर्ष संयुक्त राष्ट्रसंघाने साजरा केलेला होता. चला पुढचा मुद्दा बघूया. अंडर नाईन्टीन क्रिकेट विश्वचषक स्पर्धा, अंडर नाईन्टीन क्रिकेट विश्वकप स्पर्धा दोन हजार चोवीस सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झालेली आहे. याची पहिला विजेता देश देश ऑस्ट्रेलिया, सर्वाधिक विजेता देश भारत पाच वेळा, ऑस्ट्रेलिया चार वेळा. दोन हजार चोवीसची जी फायनल आहे भारत आणि ऑस्ट्रेलियामध्ये होती, विजेता संघ आहे ऑस्ट्रेलिया दोन हजार चोवीसमध्ये. आता मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे ही जी अंडर नाईन्टीन स्पर्धा होती ती कोणत्या ठिकाणी भरली गेलेली होती अंडर नाईन्टीनची स्पर्धा, ते कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे. सरस्वती सन्मान दोन हजार तेवीस सुरुवात एकोणीसशे एक्क्याण्णव, के के बिर्ला फाउंडेशनद्वारे हा सन्मान दिला जातो. स्वरूप पंधरा लाख रुपये. बावीस भाषांमधील उत्कृष्ट काव्यांसाठी सन्मान दिला जातो. तेवीस दोन हजार तेवीसमध्ये प्रभा वर्मा केरळ यांना मिळालेला आहे. कादंबरी रौद्र सात्विकम मल्याळम ही कादंबरी आहे, यासाठी हा पुरस्कार दिला गेलेला आहे. सगळे मुद्दे महत्त्वाचे आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच फायदा तुम्हाला याचा होईल.
पुढचा मुद्दा आहे साहित्य अकादमी अनुवादन पुरस्कार दोन हजार तेवीस. दोन हजार तेवीसचा पुरस्कार अभय सदावर्ते नाशिक. पुस्तक ब्राह्मोस एक अज्ञात संशोधन यात्रेची यशोगाथा. सुरुवात एकोणीसशे एकोणनव्वद, पन्नास लाख रुपये याचं बक्षिसाचं काय आहे स्वरूप आहे, पन्नास लाख रुपये. नेक्स्ट बघू मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस. मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस विजेती क्रिस्टियाना पिजकोवा झेक रिपब्लिकन ह्या देशाच्या आहेत त्या. भारताचे प्रतिनिधित्व सिनी शेट्टी यांनी केलेलं आहे. ठिकाण मुंबई, मुंबई या ठिकाणी स्पर्धा भरलेली होती. भारतात सर्वप्रथम एकोणीसशे शहाण्णव बंगळूर येथे आयोजन करण्यात आलेले होते. आता भारतातील काही महिला विजेते आहेत त्या बघू कोण कोण. एकोणीसशे सहासष्ट रीटा फारिया, एकोणीसशे चौऱ्याण्णव ऐश्वर्या रॉय, एकोणीसशे सत्त्याण्णव डायना हेडन, एकोणीसशे नव्याण्णव युक्ता मुखी, दोन हजार प्रियंका चोप्रा, दोन हजार सतरा मानुषी छिल्लर. ह्या काय आहे भारतीय महिला विजेत्या आहेत. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे फार, तो मुद्दा बघूया. सेला बोगदा हा मुद्दा आहे. सेला बोगदा, ठिकाण अरुणाचल प्रदेश, उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी. जगातील सर्वाधिक लांबीचा हा जुळा बोगदा आहे. जुळा बोगदा जगातील सर्वाधिक लांबीचा. यामुळे जवानांना सीमेवर जाण्यास मदत, चीनच्या हालचालींवर नजर. सर्व हंगामात बोगदा हा चालू राहणार. जुळ्या बोगद्यांपैकी एक बोगदा पंधराशे पंच्याण्णव मीटर, दुसरा बोगदा एक हजार तीन मीटरचा हा आहे सेला बोगदा. नरेंद्र मोदी पंतप्रधान यांच्या हस्ते उद्घाटन झाले. देशातील पहिली पहिली अंडर वॉटर मेट्रो, देशातील पहिली under water metro, under water metro बघा दिसत असेल तुम्हाला, अंडर वॉटर पाण्यामध्ये ही मेट्रो आहे, देशातील पहिली मेट्रो. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे भारतामध्ये सर्वप्रथम मेट्रोची सुरुवात ही कुठे झालेली आहे? सर्वप्रथम मेट्रोची सुरुवात, उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, ठिकाण कोलकाता, हुगळी नदी, लांबी सोळा पॉईंट सहा kilometre, Howrah metro railway station जमिनीपासून बत्तीस मीटर खोलवरती हे आहे. काय तर देशातील पहिली अंडर वॉटर मेट्रो. कमेंट बॉक्समध्ये मी जे जे उत्तर विचारलेले आहे, प्रश्न विचारले, त्यांचे उत्तर तुम्ही मला द्यायचे आहे. नेक्स्ट वन, भारतातील पहिले dark sky park, dark sky park Pench व्याघ्र प्रकल्प, पेंच व्याघ्र प्रकल्प टायगर रिझर्व. रात्रीच्या आकाशातील सौंदर्य दिसणे, प्रदूषणमुक्त हवा, फक्त नैसर्गिक प्रकाश असेल असे क्षेत्र, असे क्षेत्र आकाश परीक्षणासाठी उत्कृष्ट असतात. आता पेंच नावाचं जे टायगर रिझर्व आहे हे कुठे आहे? नागपूरमध्ये. सेम नावाचं टायगर रिझर्व आहे ते कोणत्या आणखी एक राज्यामध्ये आहे तेही सांगायचं मला, कोणत्या राज्यामध्ये पेंच नावाचं टायगर रिझर्व आहे. त्यानंतर भारतामध्ये आत्ता चोपन्न टायगर रिझर्व्ह आहे, तर Maharashtra मध्ये एकूण किती टायगर रिझर्व्ह आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दोन हजार चोवीस सत्त्याण्णवे, ठिकाण अमळनेर जळगाव, अध्यक्ष रवींद्र शोभने, उद्घाटन सुमित्रा महाजन. दोन हजार तेवीस शहाण्णवे वर्धा नरेंद्र चपळगावकर, दोन हजार बावीस पंच्याण्णवे उदगीर भारत ससाने. हे काय आहे? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन. याच्यावरती सुद्धा प्रश्न येत असतात. नेक्स्ट, मानव विकास निर्देशांक ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स दोन हजार बावीस, याच्यामध्ये फर्स्ट नंबरला आहे स्वित्झर्लंड, सेकंड आहे नॉर्वे, थर्ड आहे आईसलँड. भारत एकशे चौतीस व्या स्थानावर आहे सध्या. दोन हजार एक मध्ये एकशे पस्तीसव्या स्थानावरती होते. भारताचे मूल्य zero point six double four हे मूल्य आहे. जाहीर करणारी संस्था United Nations Development Programme U N D P ह्या संस्थेमार्फत हे जाहीर केलं जातं. नेक्स्ट, वनतारा प्रकल्प, जंगली जनावरांच्या लुप्त प्रजातींचे संरक्षण व पुनर्वसन करणे, रिलायन्स फाउंडेशनद्वारे हा प्रकल्प तयार केला गेला आहे. ठिकाण जामनगर, गुजरात. संस्थापक अनंत अंबानी. अक्षय ऊर्जेला चालना देणे तसेच दोन हजार पस्तीस पर्यंत निव्वळ झिरो कार्बन उद्दिष्ट साध्य करणे. जगातील सर्वात मोठे पुनर्वसन केंद्र हे आहे, जगातील सर्वात मोठे पुनर्वसन केंद्र. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे, दिसत असेल तुम्हाला, काहींना समृद्धी वाटत असेल परंतु नाही, शक्तिपीठ महामार्ग नागपूर ते गोवा अंतर कमी करण्यासाठी सध्या अठरा तास हा मार्ग पूर्ण झाल्यास आठ तासामध्ये हा हे अंतर काय आहे पूर्ण होईल. सहा पदरी मार्ग आहे. मार्ग पत्रादेवी बांदा सिंधुदुर्ग ते पवनार वर्धा, लांबी आठशे पाच किलोमीटर Maharashtra तील Maharashtra तील बारा जिल्हे कनेक्ट करणार. वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग कनेक्ट होणार. तीर्थक्षेत्रे कोणते कोणते कनेक्ट होणार बघा. शक्तिपीठ म्हणजे काय तर Maharashtra तील तीर्थक्षेत्र कनेक्ट करणे हा याच्या मागचा उद्देश आहे. तीर्थक्षेत्र बघा, शक्तिपीठ अंबादेवी कोल्हापूर, त्यानंतर तुळजाभवानी तुळजापूर, रेणुकादेवी माहूर, हे शक्तिपीठ जे Maharashtra मध्ये साडेतीन शक्तिपीठ आहे कनेक्ट करणे. नंतर ज्योतिर्लिंग पण कनेक्ट होणार, परळी वैजनाथ बीड, औंढा नागनाथ हिंगोली. मला सांगायचं आहे Maharashtra मध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहे ते कोणते कोणत्या कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवायचं आहे. याचं म्हणजे पूर्ण होणारा हा मार्ग दोन हजार तीसमध्ये हा मार्ग काय होणार, पूर्ण होणार आहे दोन हजार तीसमध्ये मार्ग पूर्ण. पुढचा मुद्दा बघूया, जागतिक आनंदी निर्देशांक दोन हजार चोवीस, याच्यामध्ये नंबर एकला फिनलँड, सातव्यांदा नंबर एकला आहे ते, नंबर दोन डेन्मार्क, नंबर तीन आईसलँड. भारत एकशे सव्वीसव्या क्रमांकावरती आनंदात आहे. शेवटी एकशे त्रेचाळीस अफगाणिस्तान, एकशे बेचाळीस लेबनान. युनोद्वारे प्रदर्शित केलं जातं. जागतिक आनंदी दिवस वीस मार्च या दिवशी आनंदी राहावं लागतं. त्यानंतर नेक्स्ट बघा, रणजी ट्रॉफी दोन हजार चोवीस, विजेता मुंबई, बेचाळीस वेळा आतापर्यंत सर्वाधिक वेळा.
उपविजेता विदर्भ, ठिकाण मुंबई. याआधी मुंबई दोन हजार पंधरा सोळामध्ये विजेता. उपकर मुंबई कर्णधार अजिंक्य रहाणे, विदर्भ कर्णधार अक्षय वाडकर, सामनावीर मुनीश खान मुंबई, मालिकावीर तनुष केटीएन मुंबई. याची सुरुवात एकोणीसशे चौतीस पस्तीसमध्ये झालेली आहे. कशाची सुरुवात? तर रणजी ट्रॉफीची सुरुवात एकोणीसशे चौतीस पस्तीसमध्ये सुरुवात याची झालेली आहे. चला पुढचा मुद्दा एक बघूया आपण. संत सेवालाल महाराज बंजारा लमान तांडा समृद्धी योजना. स्वतंत्र ग्रामपंचायत स्थापन करण्यासाठी तांडा भागात किमान एक हजार लोकसंख्या आणि गावातील अंतर तीन किमी असायला पाहिजे. तांड्यामध्ये प्राथमिक सुविधा उपलब्ध करून देणे, निधी याच्यासाठी पाचशे कोटी हा दिलेला आहे. Maharashtra राज्य सरकारचे महिला धोरण महत्त्वाचा मुद्दा आहे. Maharashtra राज्य सरकारचे महिला धोरण याच्यावरती प्रश्न येईल. चौथे महिला धोरण आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी मानलेले आहे. महिला उद्योग उद्योगतेला चालना देणे, कला, व्यवसाय, क्रीडा आणि विज्ञान शिक्षणात तीस टक्के आरक्षण, मासिक पाळी काळात ऊसतोड कामगार महिलांना पगारी रजा, सर्व पोलीस मुख्यालयात भरोसा कक्ष स्थापन करणे, कामगारांच्या मृत्यूनंतर त्यांची पेन्शन आई वडील आणि पत्नी यांना समान वाटणे, आकृतीत कागदपत्रांवर आईचे नाव बंधनकारक, धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेत उच्चाधिकारी समिती, जिल्हा स्तरावर पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेत समिती. हे महत्त्वाचे मुद्दे आपण इथे बघितलेले आहे. पुढचे मुद्दे बघू कोणते कोणते आहे ते. आजपर्यंतचे बघा महिला धोरण, आजपर्यंतचे महिला धोरण एकोणीसशे चौऱ्याण्णव मुख्यमंत्री शरद पवार महिला धोरण राबवणारे Maharashtra तील पहिले मुख्यमंत्री. दोन हजार एक मुख्यमंत्री विलासराव देशमुख, दोन हजार चौदा मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे. समान नागरी संहिता युनिफॉर्म सिव्हिल कोड, समान नागरी संहिता युनिफॉर्म सिव्हिल कोड. बघा काय आहे युनिफॉर्म सिव्हिल कोड. लागू करणारे उत्तराखंड दुसरे राज्य, पहिले कोणते होते तर गोवा. उत्तराखंड स्वातंत्र्यानंतरचे दुसरे राज्य. विवाह, घटस्फोट, जमीन, मालमत्ता आणि वारसा हक्क यासाठी सर्व नागरिकांना समान कायदा. संपत्तीत वारसा हक्काचे सर्व धर्मातील महिलांना समान हक्क. विवाह, मुलीचे वय अठरा, मुलाचे वय एकवीस. घटस्फोटासाठी समान प्रक्रिया. एस टी अनुसूचित जमाती यांना यातून वगळण्यात आलेले आहे. हा आहे युनिफॉर्म सिव्हिल कोड. पुढचं बघू आपण. विजय हजारे चषक दोन हजार तेवीस चोवीस विजेता हरियाणा, कर्णधार अशोक मनेरिया. उपविजेता राजस्थान, कर्णधार दीपक हुडा. ठिकाण राजकोट. सुरुवात दोन हजार दोन तीन. सर्वाधिक विजेता तामिळनाडू पाच वेळा. मला सांगा विजय हजारे चषक ही स्पर्धा कोणत्या खेळासाठी आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगायचं आहे. The Time Person of the Year दोन हजार तेवीस Taylor Swift, pop singer, America. इंस्टाग्रामवर दोनशे ऐंशी मिलियन फॉलोवर आहे. दोनशे ऐंशी मिलियन फॉलोवर. आपले शंभर के फॉलोअर झालं का आपल्याला असं वाटतं काय करू आणि काय नाही. बघा किती फॉलोअर आहे, दोनशे ऐंशी मिलियन फॉलोअर. दोन हजार बावीस व्लादिमीर झेलेन्स्की युक्रेन राष्ट्राध्यक्ष. सुरुवात एकोणीसशे सत्तावीसमध्ये झालेली आहे. एकमेव भारतीय आहे महात्मा गांधी, ज्यांना एकोणीसशे तीसमध्ये टाइम पर्सन ऑफ the इयरचा पुरस्कार हा दिलेला आहे. म्हणजे मॅगझिन आहे टाइम मॅगझिन अमेरिकेचं, त्याच्या कव्हर पेजवरती फोटो असतो Time person of the year. Next, Sheikh Hasina पाचव्यांदा बांगलादेशच्या पंतप्रधान झालेले आहे. पक्ष अवामी लीग, शेख हसीना. नंतर राष्ट्रीय युवा महोत्सव याच्यावरती मागे पण आपण चर्चा केलेली होती, नाशिकमध्ये झालेला होता राष्ट्रीय युवा महोत्सव. नंतर राज्यशस्त्र जाहीर करणारे Maharashtra पहिले राज्य, हे सुद्धा आपण मागच्या लेक्चरमध्ये बघितलेलं होतं. म्हणजे एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दांडपट्टा राज्यशस्त्र, सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार. बाकी आणखी बघा इथे मुद्दे आहेत ते तुम्ही वाचू शकता. आणि नेक्स्ट गेल्या लेक्चरला आपण घेतलेले, त्याच्यामुळे याच्यावरती आपण डीपमध्ये चर्चा जास्त करणार नाही. चला, आजचा हा शेवटचा मुद्दा आहे आणि एक महत्त्वाचा मुद्दा आहे, फार आणि फार महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा आजचा हा आहे. बघा, नवीन फौजदारी विधेयके दोन हजार तेवीस, हे जुने नाव आणि नवीन नाव. जुने नाव बघा भारतीय दंड संहिता अठराशे साठ I P C, याचं नवीन नाव भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस. भारतीय फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर सी आर पी सी, याचं नवीन नाव भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस. भारतीय साक्ष पुरावा अधिनियम अठराशे बहात्तर एव्हिडन्स ॲक्ट, नवीन नाव भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस. हे जुने नाव आहे आणि हे काय आहे, नवीन नाव आहे. ओके, आता बघा, शिक्षेऐवजी न्यायाला प्राधान्य, तक्रार केल्यानंतर तीन दिवसात गुन्हा दाखल करावा, प्राथमिक चौकशी चौदा दिवसात पूर्ण करावी, चौकशी अहवाल चोवीस तासात मॅजिस्ट्रेटकडे नोंदवावा, चार्जशीट एकशे ऐंशी दिवसात दाखल करावी. त्यानंतर न्यायाधीशांनी पंचेचाळीस दिवसात निर्णय द्यावा, सात वर्षापेक्षा जास्त शिक्षा असणाऱ्या गुन्ह्यात फॉरेन्सिक पथकाची भेट अनिवार्य, तीस दिवसात आरोपीने गुन्हा मान्य केला तर शिक्षा कमी. काही कलमांमध्ये बदल, बघा कोणते कोणते कलम आहे त्यांच्यात बदल केलेला आहे काही कलमांमध्ये, जसं की बलात्कार जुने कलम तीनशे पंच्याहत्तर तीनशे शहात्तर, आता नवीन कलम आहे त्रेसष्ट. खून तीनशे दोन, नवीन कलम आहे एकशे एक, आणि अपहरण जुने कलम आहे तीनशे एकोणसाठ, नवीन कलम आहे एकशे छत्तीस. हे काय आहे, नवीन कलम आहे. चालेल.
महत्त्वाच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केलेली आहे, फार फार जास्त महत्त्वाच्या मुद्द्यांवरती. नक्कीच याचा बेनिफिट तुम्हाला होईल. नोटसुद्धा तुम्ही काढू शकतात किंवा व्यवस्थित लेक्चर बघितलं तर तुम्हाला अडचण येणार नाही. मित्रांनो, आपली M P S C सरळ सेवा सॉरी M P S C RajyaSeva combine B combine C आणि ए एम व्ही I याची फाउंडेशन ऑफलाईन बॅच ही सुरू आहे. त्याच्यासाठी प्रवेश ऑफलाईन बॅच आहे, परिपूर्ण क्लासरूम ही बॅच आहे. याच्यामध्ये संपूर्ण पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत याची एकत्रित तयारी केली जाईल. प्रवेश घेण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, संपर्क करा. त्यानंतर अधिक माहिती मिळेल. आवडलं तर तुम्ही प्रवेश घेऊ शकता. लेक्चर शेवटपर्यंत बघितलं म्हणून सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद. Thank you.